म्हणजे पन्नास लाखापेक्षा जास्त म्हणजे अठ्ठावन्न लाख ही बालकांची संख्या आहे, जी बालकं जे आहेत म्हणजे अंगणवाडीमध्ये जातात आणि त्या अंगणवाडीमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना म्हणजे पोषण आहार म्हणजे ज्याला आपण न्यूट्रिएंट फूड म्हणतो, त्यासोबत इम्युनायझेशन म्हणजे ज्याला आपण लसीकरण म्हणतो, त्यासोबत त्या मुलांच्या बाबतीमध्ये व्यायाम, त्या मुलांच्या बाबतीमध्ये खेळण्याचे वेगवेगळे उपक्रम, त्या मुलांच्या बाबतीमध्ये प्री स्कूल अभ्यास, हे जवळपास महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लक्ष विद्यार्थी उपभोगत असतात. परंतु ह्या म्हणजे सध्याच्या संपामुळे अठ्ठे अठ्ठ्याहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर हजार सरकार अठ्ठ्याहत्तर हजार माझी बालगोपाळ छोटी छोटी उद्याच्या भारताचं भविष्य असलेली मुलं ही कुपोषण फेस करत आहेत. आणि ही कुपोषण फेस करत असताना आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष कुठे आहे, तर आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष जे आहे म्हणजे कृतिशील जे लागू न पडणाऱ्या गोष्टींकडे आपण लागलेलो आहोत. मग तीन तीन वेळेस आमचे मंत्री महोदय जरांगेला भेटायला जातील, परंतु कुपोषणाच्या लेकरांवर मात्र कोणीच बोलताना दिसत नाही.
गुणवंत जे सदावर्ते आहेत त्यांनी हे जे अंगणवाडी सेविका आहेत आणि आशा वर्कर आहेत त्यांच्या विरोधामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. आमच्यासोबत शाम काळे आहेत, जे आयटकचे नेते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुम्ही या सेविकांचे एक सेवक आहात आणि त्यांच्यासाठी नेहमी झटत राहता, परंतु यांच्या विरोधातच आता गुणवंत सदावर्ते यांनी याचिका दाखल केलेली आहे को हायकोर्टामध्ये, काय सांगाल?
हे बघा, गुणरत्नसदावर्ते हा व्यक्तिमत्व कसं आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. तेव्हा त्यांनी याचिका दाखल केली सर्वोच्च न्यायालयात, ते त्यांची बाब झाली आणि त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की अठ्याहत्तर हजार मुलांचं कुपोषण आहे, हा यांनी कुठून मीटर आणलं मला माहीत नाही. अरे कुपोषणाचे प्रमाण काय, त्यांनी कुपोषण कसं काढता येते याला माहीत आहे का? हा वायफळ माणूस आहे, यांनी एस टी संपाचा बट्ट्याबोळ केला आणि हा याचा चालवता धनी हा स्वतः नसून राज्यकर्ते आहेत असा माझा आरोप आहे. तेव्हा असे गुणरत्नसदावर्ते किती येतील आणि किती जातील, हा जो संप अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सुरू केलेला त्याचा त्रेचाळीसवा दिवस आहे. या संपामध्ये ज्या मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केलेल्या आहेत त्या सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेल्या मागण्या आहेत. आपल्याला माहित असेल ग्रॅज्युएटीच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं की यांना ग्रॅज्युएटी द्या, यांना किमान वेतन द्या. तेव्हा हा संप इलिगल होऊ शकत नाही. आणि स्ट्राईक करण्याची जी नोटीस द्यायची असते सरकारला ती नियमाप्रमाणे दिलेली आहे.
तेव्हा हा इलिगल स्ट्राईक नाही. तसे गुणरत्नसदावर्ते किती आले आणि किती जातील त्याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आम्ही निमूटपणे शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. जर सरकारने आमचं ऐकलं नाही तर या महिला आहेत आणि महिला शांत असेल तेव्हापर्यंत बरं, या महिला खवळल्या तर सरकारही उद्ध्वस्त होऊ शकते आणि गुणरत्न सदावर्तेही उद्ध्वस्त होऊ शकतो. हा इशारा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी देऊ इच्छितो.
अ, म्हणजे नेमकं अ, गुण गुणरत्न जे सदावर्ते आहेत त्यांनी जी याचिका दाखल केली, त्यांचं म्हणणं आहे की अ, जे कुपोषित बालक आहेत आणि जे वंचित बालक आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. काही अ, जे सेविका आहे, अंगणवाडी सेविका, त्यांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे असंही त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
हे बघा की आम्ही वर्षानुवर्ष काम करतोय. ही अंगणवाडीची स्कीम I C D एसची याला अठ्ठेचाळीस वर्ष झाले. आता हे कुपोषण यांना फक्त त्रेचाळीस दिवसाचं दिसतंय. अठ्ठेचाळीस वर्ष या सरकारने आमचं शोषण केलेलं आहे. आमचं कुपोषण कोणाच्या लक्षात येईल? गुणरत्नसदावर्ते बघणार आहेत या महिलांकडे? या घटस्फोटित आहेत, या विधवा आहेत, या परित्यक्त्या आहेत, या एकल महिला आहेत, तेव्हा यांची दखल कोण घेणार आहे? आमचं कुपोषण सुरू आहे, मानसिक, शारीरिक, आणि या समाजामध्ये जे शोषण होतं त्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. हे सरकार आमचं पण शोषण करत आहे, तेव्हा आमच्या कुपोषणाची आम्हाला जास्त काळजी आहे. आम्ही जर पोषित होऊ तर आम्ही बालकांना पोषण देऊ शकतो.
अ, आझाद मैदानावर मुंबईच्या तुमचं आंदोलन झालं आणि अ, अ, संबंधित जे मंत्री आहेत त्यांनी तुम्हाला आश्वासन सुद्धा दिलेलं होतं, त्यानंतर सुद्धा तुमचं आंदोलन सुरू आहे.
इथे आशा पण बसलेल्या आहेत. बारा तारखेपासून आशांनी परत संपावर जाण्याचा निर्णय घेतला आणि आशा संपावर आहेत. आपल्याला माहित असेल ऑक्टोबर महिन्यात तेवीस दिवस आशांनी संप केला. या सरकारने आश्वासन दिलं दहा हजार रुपये आणि सात हजार रुपये मानधनवाढ करतो, त्याचा जी आर अजूनपर्यंत आलेला नाही. तेव्हा या सरकारने फक्त आश्वासन दिलेलं आहे. या संपातनं महाराष्ट्रातल्या दोन लाख आठ हजार अंगणवाडी कर्मचारी काय म्हणतात सरकारला, तुम्ही लेखी तर द्या, तुम्ही बोललेच नाही करणार आहात तर लेखी द्या ना चार ओळीचं पत्र.
लेखी दिलं नाही का?
अजूनपर्यंत लेखी दिलेलं नाही, फक्त गोष्टी सुरू आहे. मंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो किंवा नागपूरचे डी सी एम असो, यांनी अजूनही पेन उचललेला नाही, कागद उचललेला नाही आणि संघटनेला चार ओळीचं पत्र दिलेलं नाही की या तुमच्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत.
अठ्ठेचाळीस दिवसापासून तुमचं हे आंदोलन सुरू आहे अंगणवाडी सेविकेचं. अ, सरकार म्हणजे सरकारला जाग काय येत नाही आहे? आझाद मैदान झालं, तिथेही आंदोलन झालं, पण सरकार का जागृत होत नाही आहे?
आपल्याला माहिती आहे की हे सरकार लोकशाहीच्या माध्यमातून निवडून आलेलं नाही, हे या महाराष्ट्राचं नाजायज सरकार आहे.
खोके आणि ओकेनी तयार झालेलं सरकार आहे. यांना जनतेचे प्रश्न कळत नाही. यांना फक्त जे उद्योग इकडचे तिकडे वळवायचे आहेत आणि आपल्या सगळे संबंधी पक्षाच्या लोकांना जे ठेकेदार पोसायचे आहेत त्यांना कसे कॉन्ट्रॅक्ट मिळतील, ते कसे मोठे होतील हेच त्यांना बघायचं आहे. आणि चार महिने त्यांना परत नार्वेकर साहेबांनी जीवनदान दिलं, चार महिने त्यांना आपला उद्योग करायचा आहे. जनतेचे प्रश्न सोडवणारं सरकार दिसत नाहीये, हा माझा आरोप आहे सरकारवरती.
आता अठ्ठेचाळीस दिव दिवसापासून ह्या अंगणवाडी जे सेविका आहेत त्यांचं म्हणजे उपजीविकाचं साधन काय आता?
हे बघा की आम्ही मानधन बंद आहे, सरकारने मानधन दिलेलं नाही, पण सर्वांनी कंबर कसलेली आहे.
मानधन मिळत आहे का?
अठ्ठेचाळीस वर्ष आमचं शोषण झालेलं आहे, त्याच्यानंतरचा हा विद्रोह आहे. अंगणवाडी सेविका असेल, कर्मचारी असेल, आशा असेल, गटप्रमुख यांचा ठाम निश्चय आहे, आता निर्णय झाल्याशिवाय आंदोलन परत घ्यायचं नाही. तेव्हा हा मुद्दा नाही आम्ही कसे जीवन जगत आहोत, आम्ही अर्धा वेळ जेवण करू, पाणी पिऊन राहू, पण या सरकारच्या विरोधात आमचा संघर्ष सुरू राहणार आहे.
म्हणजे हे आंदोलन जो तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार. तुमच्या ठळक मागण्या काय आहेत?
आपल्याला माहिती आहे की हा संप आता मिटणार नाहीये, मागण्या पूर्ण झाल्या. आमची ठळक मागणी आहे की या देशातील असंघटित कामगार आहे, योजना कामगार आहे, यांना इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ठरवल्याप्रमाणे सव्वीस हजार रुपये किमान वेतन दिलं पाहिजे. यांना शासनाने सांगितलंय ग्रॅज्युटी दिली पाहिजे, यांना महिन्याची पेन्शन दिली पाहिजे. हे सर्व आदेशित कोर्टाने केलं आहे, ते त्यांनी मानलं पाहिजे,
सुप्रीम कोर्टाने केलेलं.
सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. तेव्हा या सरकारने जे कामगारांसाठी निर्णय घ्यायला पाहिजे तो निर्णय सरकार का घेत नाही, हा कडीचा मुद्दा आहे. मग सरकार निर्णय कुठले घेत आहेत? तर आपण बघतो मागच्या कॅबिनेटमध्ये कुठले निर्णय झाले, काल परवा एक कॅबिनेट झाली त्याच्यात, आणि उद्या पर, परत एक कॅबिनेट आहे. तेव्हा आमची सरकारला मागणी आहे, विनंती आहे की आपण या कॅबिनेटमध्ये तरी या कर्मचाऱ्यांच्या विषयी निर्णय घ्यावा.
आता हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आता हे निरंतर तुमचं सुरूच राहणार जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही असं तुम्ही सांगत आहात. मग ते जे कुपोषित बालक आहेत, जे वंचित बालक आहेत, त्यांचं काय होणार?
हे बघा, कुपोषणाचे नॉर्म्स ठरलेले आहेत. श्याम आणि मॅम असे दोन प्रकार आहेत कुपोषणाचे. ते काढणं दोन सदावर्तेला येत नाही, ते आम्हाला येतं. आणि आम्ही ठरवतो की हा मुलगा कुपोषित आहे की ही मुलगी कुपोषित आहे, हा कुपोषणाच्या कुठल्या श्रेणीमध्ये आम्ही ठरवतो. ते डॉक्टर नाहीत, आम्ही डॉक्टर आहोत. तेव्हा आमच्या माहितीप्रमाणे अजूनही कुपोषण कुठे झालेलं नाही आहे.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की अंगणवाडी सेविकेचं हे आंदोलन गेल्या अठ्ठेचाळीस दिवसापासून सुरू आहे आणि अठ्ठेचाळीस वर्षापासून यांची मागणी सुद्धा आहे की यांना सव्वीस हजार रुपये मानधन मिळावं, कारण शेवटी अंगणवाडी सेविका हे कुपोषित बालकांचं चं पालनपोषण करतात, वंचित बालकांचं पालनपोषण करतात, त्यांच्या मातांचं पालन पालनपोषण करतात, गरोदर महिलांचं पालनपोषण ते करतात, तर सरकारने त्यांना सव्वीस हजार हे मानधन महिन्याचं द्यायलाच हवं आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे. तर हे सरकार देत का नाही, यामागे कुठेतरी सरकारचं चुकत आहे. म्हणून यांनी आता जे अंगणवाडी सेविका आहे यांनी आता तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आझाद मैदाना, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये एवढं मोठं आंदोलन झालं तरी सरकार जागा झालेला नाही. म्हणून यांची एकच मागणी आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या सेविकांचं हे आंदोलन आणि सुरूच राहणार. गुणवर्त ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते सारखे कोर्टातही गेले तरी आम्हाला त्याची काही पर्वा नाही, परंतु आम्ही सरकारला जाब विचारू आणि सव्वीस हजार मानधन मिळेपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार. तुम्ही काय सांगणार? तुमचं नाव सांगा.
अं,
ॲडव्होकेट सदावर्तेंनी जे याचिका टाकलेली आहे तुमच्या विरोधात.
माझं नाव उषा चारभे, जिल्हा संघटन सचिव. अं, गुणवंत सदावर्ते यांनी जी याचिका दायर केलेली आहे यावर आमचा अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्र राज्य म्हणून आम्ही निषेध करतोय, कारण की या देशातील शोषित, पीडित आणि वंचित वर्गातील महिला ह्या अंगणवाडी कर्मचारी असून गेल्या चार तारखेपासून कंटिन्यू आज एकेचाळीसवा दिवस आहे, त्रेचाळीसवा दिवस आहे, तरी आम्ही ते मैदानातच आहोत आणि अजूनही या शासनाला जागा येत नाही. खेळीमेळीचं भांडण सुरू केलेल्या शासनाला जाग येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या देशाच्या लोकशाही शासनाच्या मध्ये ज्या महिलांची सुरक्षा नाही आहे, ज्यांना किमान वेतन मिळत नाही, ज्यांच्या मुलांची पोट भागत भागत नाही, ज्यांनी शिक्षण देऊ शकत नाही आपल्या मुलांना, तर या सदावर्ते कोण की आमच्यावर बोट उचलणारा? अंगणवाडीची ड्युटी आम्ही करतो, आम्हाला माहिती आहे की अंगणवाडीचं कुपोषण हे कशाने वाढतं आणि कशाने कमी होतं. त्याला हे नाही समजत का आजपर्यंत जो शासन आहार देतो आहे निकृष्ट दर्जाचा, तो तो आहारामुळे खरंच कुपोषण दूर होतं का? नक्की त्यांनी अंगणवाडीची चौकशी केली का किंवा एखाद्या अंगणवाडी कार्यकर्त्याशी भेटला का? मग हे याचिका का दायर केली त्यांनी? जर याचिका दायर केली असेल तर त्यांच्या या याचिकेचा आम्हाला काहीच फरक पडणार नाही. आम्ही आयटक म्हणून कॉम्रेड शामभाऊ काळे यांच्या नेतृत्वामध्ये राज्यभर आम्ही रस्त्यावर आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तो आणि लिखित स्वरूपात देणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन हे मागे घेणार नाही. आणि गुणवंत सदावर्ते यांचा आम्ही निषेध करतोय. त्यांनी एस टी महामंडळांचा पण सत्यानाश केला आणि आता अंगणवाडीचा सत्यानाश करू नका, कारण याच शासनाचं हे भुजबळ असलं पाहिजे की त्यांनीच हे उठून उभं केलं असलं पाहिजे या पत्रकारांच्या माध्यमातून, तर त्यांनी जे त्यांचं दुकान त्यांनी उचलून घ्यावं, नाहीतर बंद करावं त्यांचं दुकान, नाहीतर दोन हजार चोवीसला आता या शासनाला अंगणवाडी कर्मचारी दाखवून देणार की महाराष्ट्र राज्यामध्ये आता महिलांची सुरक्षा करणारं सरकार कुठलं आहे याची आम्ही जाणीव करू. जे आमच्यासोबत राहील त्यांच्यासोबत आम्ही राहू.
धन्यवाद.
अ, निश्चितच शाम काळे जे आहेत ते अंगणवाडी सेविकेचे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन अंगणवाडी सेविकेचं सुरू आहे. त्यां आणि गुणवर्त सदावर्ते यांनी जी याचिका टाकलेली आहे हायकोर्टामध्ये यांच्या विरोधामध्ये, अंगणवाडी सेविकेच्या विरोधामध्ये, यांचा काही सुद्धा फरक यांच्यावरती पडणार नाही. आ, ते असे किती गुणवर्त सदावर्ते येतील आणि जातील, आमच्या आम्हाला त्यांचा काही फरक पडणार नाही. जोपर्यंत सव्वीस हजार रुपये मानधन आम्हाला मिळत नाही, ग्रॅज्युएटी मिळत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन शाम काळे यांच्या नेतृत्वात सुरूच राह सुरूच राहणार संपूर्ण महाराष्ट्रात, असा निर्धार आता या अंगणवाडी सेविकेने केलेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.